तर मित्रांनो, मी आता आहे टेंभी नाक्याच्या समोर आहे, समोर टेंभी नाका आहे. तर इथे ना मित्रांनो, मी मगाशी राममारुती रोडला होतो आणि तिथून मला आपला लुईसवाडीचा भाडा भेटला, इथून पिकअप होतं. तर इथे मी पोचलो आणि मी अराईव्ह म्हणून केलं, पोचलो म्हणून. तर मला पॅसेंजरचा कॉल आला आणि ते बोलायला लागले की कुठे आहात तुम्ही, मी इथेच उभी आहे. तर त्या होत्या कोपरीला, कोपरीला उभ्या होत्या आणि त्यांनी पिकअप लोकेशन टाकला होता चरईचा. तर त्या मला सांगत होत्या की मी कोपरीला आहे, तुम्ही तिकडे कसे गेले? तर मी म्हटलं की तुम्ही लोकेशनच हा टाकलाय, पिकअप लोकेशन. तर त्या बोलल्या मला इथे जायचं आहे, आपलं लुईसवाडीला जायचं आहे. तर मी म्हटलं लुईसवाडीला जायचं आहे ते माहीत आहे मला, पण तुम्ही पिकअप लोकेशन चुकीचा टाकलाय. तर त्या मला बोलायला लागल्या की ठीक आहे, तुम्ही कॅन्सल करा. तर मी म्हटलं मी कशाला कॅन्सल करू, मी नाही कॅन्सल करणार, तुम्ही कॅन्सल करा, तुम्ही चुकीचा लोकेशन टाकला, मी पोचलोय लोकेशनवरती. तर त्या मला बोलायला लागल्या नाही मी नाही करणार कॅन्सल. तर ठीक आहे बरं, मी तर नाही कॅन्सल करणार. मग त्यांनी फोन कट केला आणि बराच वेळ वेट केल्यानंतर त्यांनी म्हणजे 2-3 मिनिटानंतर त्यांनी मग कॅन्सल केलं मित्रांनो. मी तर नाही केलं, कारण आपली चूकच नाही आहे ना. तर त्यांनी कॅन्सल केलं आणि मग मला 10 रुपये कॅन्सलेशन फी भेटली मित्रांनो. तर सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, आपली चूक नसेल तर तुम्ही पण कॅन्सल नका करू, कारण मग ते 10 रुपये मला भेटले नसते. आणि प्रश्न 10 रुपयांचा नाही आहे, पण प्रश्न कसला आहे चुकीचा, की तुमची चूक आहे तर तुम्ही मान्य तरी करा निदान, हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, त्यांनी कॅन्सल केलं आणि मग मला ते 10 रुपये भेटले.